मी तानाजी विठोबा शिरगावले, माझं गाव खडगाव. मी रहिवासी खडगावचा स्थानिक असून आमच्या इथे छत्रपती उदयनराजे भोसले यांच्याकडून जानाई देवीच्या सुरक्षा भीतीसाठी आम्हाला जी मदत निधी मिळाली त्याबद्दल त्यांचे मी आभारी आहे. खडगावचे रहिवासी असून मी स्वतः शेती व्यवसाय करतो. आमचे खेड्यापाड्यातलं गाव आहे, डोंगर भागामध्ये गाव आहे. नदीकिनारी आमचं जानाई मंदिराचं देऊळ आहे. देवळाच्या कडेला नदी आहे. नदीच्या कडेला आम्हाला त्या नदीच्या ह्याच्या वड्यामुळे आम्हाला जरा जानाई देवीच्या सुरक्षेची भीती वाटते, म्हणून आम्ही त्यांच्यासाठी सुरक्षा भीत म्हणून छत्रपती उदयनराजे भोसले यांच्याकडून आम्ही मदत निधी मागितली, ती आम्हाला मान्य केली. आभारी. छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या प्रयत्नानं जानाई मंदिराच्या इथली सुरक्षा भीत मंजूर केल्याबद्दल आम्ही त्यांचे आभारी आहे. धन्यवाद महाराज साहेब.